स्वराज्य सप्ताहानिमित्त इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं शिवचरित्र व्याख्यान, आरोग्य केंद्रातील महिलांचा सन्मान आणि विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
स्वराज्य सप्ताहाच्या अंतर्गत इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी UPC सेंटरमधील महिला आरोग्य कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. तर शिवचरित्र व्याख्याते प्राध्यापक सुहास जाधव आणि प्राध्यापक सचिन चटके यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर अण्णासाहेब पाटील प्रशालेजवळील भूषण नगर हनुमान मंदिराशेजारी महानगरपालिका लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून 17,82,281 लाख रुपये खर्चित रस्ते काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, महिला कार्याध्यक्षा चित्रा कदम, दत्ता होसमनी, संतोष गायकवाड, भंडारे मामा, अश्विनी जाधव, मीरा विटेकर, मनीषा शिवशरण, रीना गायकवाड, पूनम जाधव, रेखा गायकवाड, तनुजा जाधव यांची उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्या समोर येणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याला डिस्प्ले केलं जातं, दाखवलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज एका धर्माच्या विरोधात लढले किंवा एका धर्माच्या विरोधात त्यांचा लढा होता, तर अजिबात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा अन्यायाच्या विरोधात होता. आपल्या देशातील आपल्या जनतेमध्ये जो होणारा त्यावेळेचा अन्याय होता तो अन्याय त्यांना कापून काढायचा होता, तो अन्याय त्यांना मोडून काढायचा होता.